लग्नाचा सीझन आलाय, येऊन गेलाय किंवा येणार आहे, हा सिलसिला चालूच असतो. सीझन असला की कसं 4 दिवसाला एका लग्नाला जावंच लागतंय आणि आहेराचं पाकिट देताना खिशाला भुर्दंड पडतोय. जेवण चांगलं असलं तर जोडप्याचं भलं होत असलं तर आपल्याला पैशाचा काही लोड घेता येत नाही, पण आपण जेवण निवांत होतो. पण स्टेजवरच्या जोडप्याला टेन्शन असतं की हनीमूनला कुठे जायचं. इथे खरी कसरत होते आणि चांगली ठिकाणी नाही मिळाली तर पहिल्याच ट्रिपला बाजार उठण्याची भीती सुद्धा असते. आणि चांगली ठिकाणं म्हटलं की सगळ्यात पहिले लक्ष जातं ते म्हणजे खिशाकडे. आणि मग काय, अनेक जण येतात महाराष्ट्राचाच थोडा फेरफटका मारून. कितीही इच्छा असली तरी बाहेर जाता येत नाही. मात्र हीच वेळ तुमच्यावर येऊ नये म्हणून आम्ही महाराष्ट्राबाहेरची 5 अशी ठिकाणं घेऊन आलो आहोत जी honeymoon साठी अगदीच चांगली आहेत आणि 1 लाखाच्या आत म्हणजेच अगदी बजेट फ्रेंडलीमध्येही आहे. तर नमस्कार, मी प्राजक्ता आणि तुम्ही पाहताय BolBhidu. तर पहिलं ठिकाण गोवा. याच्या नावातच सगळं काही येतं. त्यात तुम्ही दोघंही पार्टी लवर असाल आणि निवांत ठिकाणही तुम्हाला आवडत असेल तर तुमचा प्लॅन इथेच फुल स्टॉप लागेल. का? तर दिवस आणि रात्र दोन्ही सुंदर करण्याचा कॉन्ट्रॅक्ट गोव्याच्या नावावर आहे. एक स्कूटी भाड्याने घेऊन सुंदर लँडस्केप, भारी बीचेस, शॉपिंगचे unique markets, adventure, water sports यांचा मस्तपैकी आनंद घ्या. डॉल्फिन शोधण्यासाठी बोटीने प्रवास करा आणि रात्री निवांत टेंट किंवा पबमध्ये नाईट लाईफचा अनुभव घ्या. गोव्याचे रस्ते जरी तुम्हाला फिरायला गेलात तर ते तुम्हाला अजून जास्त प्रेमात पाडतील, ठिकाणाच्याही आणि तुमच्या पार्टनरच्याही. आमच्या एका भिडूने ना हे ठिकाण निवडण्याचं असं कारण दिलंय जे रिलेटेबल पण होईल. गोवा महाराष्ट्राच्या अगदी जवळ आहे, जायचे यायचे 2च दिवस वाचतील, तेवढंच काय जास्त फिरणंही होईल आणि थांबणंही. आता खर्च किती येईल? तर कपलसाठी ॲव्हरेज एका दिवसाचा खर्च येऊ शकतो 6,000 ते 6,500, म्हणजे आठवडाभर राहिला तर 50,000 तुमचं अगदीच काम होऊ जाईल. दुसरं ठिकाण आहे केरळ. निसर्गरम्य ठिकाणी आपल्या जोडीदारासह रोमॅन्टिक सुरुवात करण्यासाठी केरळ तुम्हाला भरभरून ठिकाणं देतं. मुन्नार टी गार्डन्स, अथिरापल्लीतील ट्री हाऊस स्टे, अलेप्पीतील बोट हाऊस, वायनाडमधील ग्रीनरी, बेकलमधले किल्ले, कोवलममधला समुद्रकिनारा आणि बरंच काही. पारंपरिक खानपान, कथकली नृत्य, मरारी बीचवरचा समुद्रवारा, सुंदर वास्तुशैलींचं उदाहरण असणारी मंदिरं आणि महत्त्वाचं म्हणजे तिथलं लई निवांत असतं आयुष्य. या सगळ्या गोष्टींचा फील प्रायव्हेट स्पेस थोडी डिस्टर्ब न होऊ देता घ्यायचा असेल तर अगदीच केरळला जा. आता किती रुपयांमध्ये? तर दोघांसाठी एका दिवसाचा खर्च साधारणपणे 5,000पर्यंत येऊ शकतो. म्हणजे आठवडाभरासाठी राहिला तर जास्तीत जास्त 40,000 होतात. तिसरं ठिकाण coorg. Coorg हे कर्नाटकातील थंड हवेचे ठिकाण.
इथे काय आहे? तर इथे धबधबे, घनदाट जंगल, उंच टेकड्या, निसर्गरम्य दृश्य आणि मोठेच्या मोठे चहा आणि कॉफीचे मळे. भारताचं स्कॉटलँड म्हणून ह्याला ओळखलं जातं. नैसर्गिक सौंदर्याबरोबरच हे ठिकाण एक प्रसिद्ध सांस्कृतिक केंद्रही आहे. कूर्ग हे बायलाकुप्पे या भारतातल्या दुसऱ्या क्रमांकाच्या तिबेटी वस्तींचं घर आहे. सोबतच Abbey Falls, Dubare elephant camp, Madikeri किल्ला, ओंकारेश्वर मंदिर यांना भेट देणं, ब्रह्मगिरी, मंडलीपट्टी, कोटेबेट्टा ट्रेकिंग पॉइंट, बाराबोल नदीवर रिव्हर राफ्टिंग करणं, अशा खूप काही गोष्टी इथे करता येतात. अर्थातच पण वेळ मिळाला तर. इथे 3 दिवसांचा खर्च तुम्हाला येऊ शकतो 12 ते 14 हजार. चौथं ठिकाण दार्जिलिंग. कस्तो मजा है ले लईमा ही ट्यून जर आपोआप तुमच्या तोंडात आली तर तेवढी ताकद आहे फक्त आणि फक्त दार्जिलिंगमध्ये. कितीही दिवस इथे घालवा, तुमच्या तोंडी ही ट्यून असणारच. बर्फाळ शिखरं, चहाचे मळे, मठ आणि निवांत डोंगर यातून निसर्गाची सफर करताना आपल्या जोडीदारासोबत येणारा अनुभव आयुष्यभर लक्षात राहण्यासारखा आहे, असं इथे येऊन आलेली लोकं सांगतात. Shopping, trekking, hiking, toy train, Khangchendzonga या ठिकाणाचे वेगवेगळे spots, Tiger Hill, Batasia Loop, Ghum Monastery, Mall Road आणि पद्मजा नायडू झूलॉजिकल पार्क असं बरंच काही इथे बघण्यासारखं आहे. इथल्या लोकरीच्या प्रेमात पडलात तर विणकाम येत नसलं तरी ते घरी घेऊन याल. एका दिवसाचा खर्च इथे 4 ते 4,500 जाऊ शकतो. म्हणजे इथे असं पण दोघांचं आठवडाभराचं राहण्याचं फिरण्याचं 50,000च्या आतच आवरतंय. पाचवं ठिकाण अंदमान निकोबार. नाव ऐकून अनेकांना वाटेल हे ठिकाण कसं काय, म्हणजे हे असूच शकत नाही. अरे फोटो बघूनच कळतंय की कसलं महाग असणार. पण तुम्हाला म्हणून सांगते, भारतातील इतर ट्रॅव्हल डेस्टिनेशनच्या तुलनेत अंदमान निकोबार बेट सफरची थोडीशी महागडी जरी असली पण इतकीही महाग नाहीये. 1 लाखाच्या आत आरामात होऊ शकणारं हे ठिकाण आहे. 2 व्यक्तींसाठी 60,000 ते 70,000 इतका खर्च येतो. मात्र वेगवेगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करण्यासाठी किंवा अनुभव येत असल्याने पैसे गेलेत तर त्याचं सॅटिस्फॅक्शनही मिळतं. म्हणजेच की स्कुबा डायव्हिंग किंवा स्नॉर्कलिंग, शहराचा हेरिटेज वॉक, फेमस बेटांना भेट देणं आणि ॲडव्हेंचर्स वॉटर स्पोर्ट्स एक्सप्लोअर करण्यासाठी मोठे समुद्रकिनारे इथेच आहेत. तर Port Blair, Havelock, Ross Island, Red Skin किंवा जॉली बुआय, घनदाट रेन फॉरेस्टी अशी अनेक सगळी ठिकाणं भारी वाटतील. आता ह्या ठिकाणांच्या व्यतिरिक्त लक्षद्वीप, उटी, नैनिताल, ऐतिहासिक ठिकाणांमध्ये जयपूर, जैसलमेर, हम्पी आणि एक्स्ट्रा ॲडव्हेंचरसाठी लडाख अशी अनेक ठिकाणं आहेत जी 1 लाखाच्या आत होऊ शकतात. तेव्हा बघा, योग्य तो निवड करा आणि ज्यांचं कुणाचं यंदा कर्तव्य असेल त्यांना हा व्हिडिओ मात्र नक्की शेअर करा आणि हॅपी हनुमान म्हणायला अजिबात विसरू नका. आणि अर्थातच आमच्या BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.